तुला असा एक क्वेश्चन असेल, तुझ्या स्वप्नातली नखरेवाली कशी असेल, कशी पाहिजे?
नखरेवाली, नखरेवाली तर नको. नखरे नखरे पाहिजेत, थोडे तरी पाहिजे, पण माझे खूप नखरे आहेत आणि मला समजून घेणारी. मला काय काय गोष्टी म्हणजे लगेच समजत नाही आणि त्याच्यात ती समजून घेतलं ते खूप टिकू शकतं, खूप पुढे जाऊ शकतं. आणि तिला कोण दिसलाच नाही पाहिजे माझ्याशिवाय, मीच जे आहे ते मीच. आणि मी थोडा रागीट आहे, मी रागवतो, म्हणजे मी दाखवत नाही, पण जो मला मी ज्याच्यावर जीव लावतो त्याच्यावर मी रागवतोच. आणि तेव्हा त्यांनी समजून घेतलं पाहिजे असं तसं. आणि मी जरा टाईम नाही देत, मला थोडा टाईम भेटत नाही सगळ्या ह्याच्यामध्ये, तिने तेव्हा पण समजून घेतलं पाहिजे. आणि बस तिला माझ्याशिवाय काय दिसलंच नाही पाहिजे आणि मला पण तिच्याशिवाय काय दिसलंच नाही पाहिजे. आणि अशीच पाहिजे, एकदम साधी, एकदम सिम्पल. माझ्याहून थोडी गोरी असली तरी चालेल, पण गोरीच नको, अशी गोरीच पाहिजे असं नाही, गोरी पण चालेल, आता सावळी चालेल, पण माझ्या एवढी नको बस. <laughs> माझ्याहून थोडी चांगली पाहिजे. आणि काय माहिती भेटेल की नाही, नाही भेटणार आयुष्यात.
DMs तर इंस्टाग्रामला येत असतील.
हां, DMs वगैरे येतात, पण मला इंटरेस्टच नाही, तर बघा मला रिक्वेस्टच नाही दिसत कुणाच्या. आणि नंतरला मला समजतं की याने मेसेज केला असं तसं, पण मी नाही बघत जास्त करून मेसेज तर नाही बघत, मी रिप्लायच नाही देत कुणाला. आणि मला म्हणजे असं नाही वाटत नशिबात असेल कोण, म्हणून दादा सॉन्गमध्ये दाखवतो तुमच्या नशिबातच नाही पोरगी असं. <laughs> आणि त्याला असं लागतं. आणि रिअलमध्ये पण तसंच असेल मला असं वाटतंय, कारण सॉन्गमध्ये आहे ते रिअलमध्ये पण असू शकतं. ठीक आहे प्रशांत दादा, तुला नंतरला बघतो.
तुझं स्वतःचं घर घेतलंस, जे घर घेतल्यानंतर एक आईबाबांचं स्वप्न वगैरे असतं, पण आईबाबांसाठी सरप्राईज होतं घर घेतलं?
घर घेतलं नाही, मी घेणार आहे.
ओके.
म्हणजे अजून काय झालं नाही, पण खूप प्लॅनिंग आहे आणि होणार.
प्रोसेसमध्ये.
हां, प्रोसेसमध्ये सगळं चालू आहे, सगळं काम वगैरे सगळं चालू आहे आणि सगळ्यांना माहीत आहे आणि होईल ते लवकरच. इथून बघतायत दोघं, माझा भाऊ निकनी घेतलाय घर.
ओके. ओके. ओ.
आणि खूप भारी वाटतंय, कारण आपल्यामधलाच पोरगा 10 बाय 10च्या रूममधून आलेला पोरगा आज स्वतःचं घर घेतो ना, खूप प्राऊड आहे. कारण मी पण त्या ह्याच्यामधून आलेलो आहे आणि तो पण तिथूनच आलेला आहे. तर ती वाईब मॅच, ही वाईब मॅच होणं हे लय इम्पॉर्टंट आहे. आणि खूप मला प्राऊड वाटतं निकवर, कारण एवढ्या लहान वयात त्यांनी घर घेतलं आणि त्याला पण आता प्राऊड वाटतंय की मी पण एवढ्या लहान वयात घर घेतलं.
घर घेणं
त्याला भारी वाटतंय. आणि असंच सपोर्ट करत राहा. प्रेक्षकांचं प्रेम असेल तर सगळं काय होऊ शकतं. आणि जर म्हणजे तसं प्रेम नाही केलं, म्हणजे तसं सपोर्ट नाही केलं, तर आम्ही परत प्रयत्न करू, परत अजून तसं ट्राय करू. आणि आम्ही असे ट्राय करतोय नवीन नवीन प्रोजेक्ट आणायचं वगैरे, पब्लिकला ते आवडले पाहिजे. आणि सगळे आता बोलतात फिल्ममध्ये जा लवकर, येईल बरोबर, येईल लवकरच, लवकरच येणार आहे.
मोठ्या पडद्यावर.
कारण काय काय म्हणजे जे क्रिएटर आहेत ना, ज्यांना जे नाही येत ते पण आज फिल्ममध्ये आहेत. म्हणजे काय आता काय बोलणार. आणि जे खरे कलाकार आहेत त्यांना अजून चान्स नाही भेटला, तर मी लवकरच चान्स करणार. आणि खूप असंच प्रेम करत राहा, सपोर्ट करत राहा. मी तुम्हाला नवीन मोठ्या पडद्यावर दिसणार लवकरच.
खूप भारी वाटलं तुझी स्टोरी ऐकून.
Thank you,
लवकरच तुझं स्वतःचं घर हवं, जसं तू आता मेन्शन केलं, निकनी पण घेतलं, असं तुला अजून खूप खूप काही गोष्टी मोठ्या मोठ्या मिळत जावं आणि तू त्या लेवलला पोचावास, असे आमच्याकडनं पण तुला शुभेच्छा आहेत.
thank you,
Thank you.
thank you, thank you.